Audio Jungle.
नमस्कार, मुंजा भगवानराव थिटे, राहणार मेन रोड जिंतूर. पण जिंतूर येथे माझी जागा मेन रोडवर आहे आणि ती जागा रेणुका भांबळे, ज्ञानेश्वर भांबळे यांनी माझ्या माघारी त्याच्या मालकीची माझ्या असताना रजिस्ट्री करून घेतली व ती जागा रेखा पवार, करण पवार आणि शेख इस्माईल, शेख सलीम या गुंडांना त्या जागेवर धाडून ती जागा त्यांच्या ताब्यात देऊन मी त्यांना विचारणा करायला गेलो असता त्यांनी मला धक्काबुक्की करून तिथं थापडबुक्की करून खाली पाडले. मी स्वतः दिव्यांग आहे डाव्या पायानं आणि असं असताना मी दोन वेळा निवेदन पोलीस अधीक्षक साहेबांना दिलं, पण याच्यावर कुठलंच नाही. तर आज मी त्यांना भेटलो तर त्यांनी मला सांगितलं कार्यवाही करा, पण जिंतूरला जे पोलीस आहे आणि पोलीस स्टेशन, तर त्यांच्या समोर चोऱ्या झालेल्या त्यांच्या उघड होईनत का? ते PI दिवस दिवस त्या पोलीस स्टेशनलाच हजर नाहीत. म्हणून मी आज पोलीस अधीक्षक साहेबांकडे आलो दाद मागण्यासाठी आणि निवेदन दिलं. 14/5 रोजी, 13/5 रोजी घटना घडली आणि 14/5 रोजी मी साहेबाला आणून निवेदन दिलं आणि ते निवेदन आजपर्यंत
जागा कुणा कुणाच्या मालकीची होती? तुम्ही त्याच्यात होता?
वडील आणि मी, आम्ही चार भाऊ. तर या चार भावांनी त्यांना दिली वडिलांना, पण मी माझा हक दिलेला नाही. म्हणून मला ते का देत नाहीत म्हणून हा परस्पर विकली आणि परस्पर विकल्यामुळं मी का देत नाही या हेतूमुळे त्यांनी मला त्या दिवशी मी विचारणा करायला गेलो असतो मारहाण केली. तर आज 15 दिवस झालं मी जिंतूर पोलीस स्टेशनला दररोज खेटे मारायलो, पण PI एका दिवशी बी मला तिथं भेटणं.
आता पोलीस काय म्हणाले पोलीस अधीक्षक?
पोलीस अधीक्षक साहेबांना त्या जिंतूर PI ला तंबी दिली की 5 वाजता हे आलेत, याचा गुन्हा दाखल करून घेणे, अन्यथा मग मी पाहून घेईन, अशी तंबी त्याला दिली आहे. माझ्या मुलाबाळाय
तरी लवकरात लवकर मला न्याय द्या.
तरी लवकरात लवकर पोलीस अधीक्षक साहेब यांनी मला न्याय द्यावा हीच त्यांना माझी कळकळीची विनंती आहे.